नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी संचलित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राध्यापक आश्रमशाळा माडग्याळ व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे माध्यमिक शाळा माडग्याळ इथं आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ सोहळा संस्थेच्या अध्यक्षा वैशाली सनमडीकर व संस्थेचे सचिव आदरणीय डॉक्टर कैलास सनमडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे व आदरणीय डॉक्टर शेखर हिट्टी हे होते. कार्यक्रमासाठी जय भारतचे पत्रकार अंबादास चौगुले व जिल्हा पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष धनाजी सरगर, गुलगुंजनाळचे पोलीस पाटील बजरंग जाधव व घोडके हे उपस्थित होते. कांबळे साहेब यांनी मुलांना व्यायामाचे महत्त्व सांगितले. शरीर तंदुरुस्त असेल तर सर्व गोष्टी आनंदानं करता येतात. तसेच डॉक्टर हिट्टी साहेब यांनी मुलांच्या स्वच्छता व नीटनेटकेपणाचं कौतुक केलं. कष्टानं व जिद्दीनं अभ्यास केला तर जीवनात यशस्वी होता येते असं सांगितलंय. तसेच संस्थेचे सचिव आदरणीय डॉक्टर कैलास सनमडीकर यांच्या कार्याचं कौतुक केले. अतिशय नियोजनबद्ध निवासी शाळेचं कामकाज सुरू ठेवलंय. आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटील सर व शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी नियोजन केले.